तलावाच्या पाण्यातून जीवघेणा प्रवास, अनेक वेळा मागण्या करूनही लोकप्रतिनिधी व प्रशासनाचे दुर्लक्ष. 79 वर्षापासून मेंगडेवाडीतील ग्रामस्थ रस्त्याच्या प्रतीक्षेत. पाटोदा. देशाला स्वातंत्र्य मिळून नुकतेच 79 वर्ष पूर्ण झाली. मात्र अजूनही ग्रामीण भागातील अनेक गावे मूलभूत सुविधांपासून वंचित आहेत. पाटोदा तालुक्यातील वाघिरा ग्रामपंचायत अंतर्गत असलेल्या मेंगडेवाडी गावाला आजतागायत डांबरी रस्ता मिळालेला नाही. यामुळे येथील ग्रामस्थांना दररोज हाल सहन करावे लागत आहे. ग्रामस्थांनी वारंवार लोकप्रतिनिधींपासून मंत्र्यापर्यंत किमान रस्त्याची तरी सोय करावी अशी मागणी केली. यासाठी त्यांनी जलसमाधी आंदोलन, रास्ता रोको आंदोलन देखील केले आहे. परंतु केवळ आश्वासनांचे गाजर दाखवले गेले. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये संतापाची लाट असून ते आता मोठ्या आंदोलनाच्या पवित्र्यात आहेत, अशी माहिती सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे यांनी दिली. मेंगडेवाडी ते वाघिरा या रस्त्याची मागणी अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे. रस्ता नसल्याने ST बस सेवा येथे पोहोचत नाही. पावसाळ्यात गावकऱ्यांना दूध दुभते विक्रीसाठी, बाजारहाट, दवाखाना तसेच विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी तलावाच्या सांडव्यातून जीवघेणा प्रवास करावा लागतो. दररोज पालक आपल्या लेकरांच्या जीवावर उदार होऊन शाळेत पाठवतात. रस्त्यासाठी तातडीने उपाययोजना कराव्यात अशी मागणी विष्णू बांगर, मल्हारी आरगुडे, रामेश्वर शिंदे, छत्रभुज रांजवन, राजेभाऊ कदम, जगन्नाथ बोबडे, कृष्णा जगदाळे, श्रीहरी आरगुडे, दिलीप जाधव, यश बांगर आदी ग्रामस्थांनी केली आहे.
देशाला स्वातंत्र्य होऊन 78 वर्ष झाली, मात्र ग्रामीण भागातल्या काही गावांमध्ये ज्या मूलभूत सुविधा आहेत रस्त्याच्या, त्यापासून गाव वंचित आहे. पाटोदा तालुक्यातील वाघिरा ग्रामपंचायत अंतर्गत मेंगडेवाडी गाव जे आहे, साधारणतः 800 ते 900 लोकसंख्येचं गाव आहे. या गावाला पहिल्यापासून अद्याप डांबरी रस्ता नाहीये, त्यामुळे ST या गावापर्यंत पोहोचू शकत नाही. दुसरी गोष्ट जर पाहिले तर या रस्त्याला जाताना तलावाशेजारी जो पाय रस्ता वाटला जो आहे, पावसाळ्यामध्ये या ठिकाणी पाणी साचल्यामुळे या लोकांना दवाखान्यासाठी असेल, दूध दुभतं असेल, भाजीपाला असेल, खत बियाणं असेल किंवा लिंबागणेशचा बाजारहाट असेल किंवा शालेय विद्यार्थ्यांचं शिक्षण असेल, त्या ठिकाणी अडचणी येतात. मुलांना पावसाळ्यामध्ये बरेच वेळा 8-8, 10-10 दिवस सुट्टी घ्यावी लागते. या ग्रामस्थांनी लोकप्रतिनिधी असतील किंवा अधिकारी यांना वारंवार निवेदन दिलेले आहे. 2020 मध्ये या ठिकाणी जलसमाधी आंदोलन सुद्धा केलं होतं, मात्र या ठिकाणी निधी मंजूर झाला आहे, परंतु अद्याप या ठिकाणी रस्ता झालेला नाही. या ग्रामस्थांची अशी मागणी, कमीत कमी आम्हाला रस्ता तरी द्यावा अशी यांची प्रमुख मागणी. काय नाही.
अडचण गेले 5 ते 6 दिवस झाले पावसाचं चालू आहे सारखा आणि त्याच्यामुळं आमच्या गावाकडे येता जाता येत नाही. बाजार हाट, दुधाचा प्रश्न आहे, बाहेर दूध नेता येत नाही. 5-6 दिवस झाला लाईट नाही, दळण नाही, त्याच्यामुळं आम्हाला हे तळ्यातून येता येत नाही. तर शासनाला एवढीच विनंती की आमचा पूल करून आमच्या रस्त्याची सोय करावी.
काय नाव?
माझं नाव मल्हारी ज्ञानोबा आरगुडे, राहणार मेंगडेवाडी, तालुका पाटोदा, जिल्हा बीड.
मागील 2 ते 3 पिढ्यापासून मेंगडेवाडीला अजिबात रस्ता नाहीये. तर मागच्या 8 दिवसापासून पूर्ण दळणवळण बंद झालेलं आहे. दूध घालायला माणसाला येता येत नाही, दवाखान्यात जाता येत नाही. तर आम्ही या रस्त्यासाठी पूर्ण लोकप्रतिनिधी अधिकाऱ्यांकडे हेलपाटे घालून निवेदन देऊन सगळे परेशान आहेत लोक. तरी रस्ता करण्यात यावा अशी आमची शासनाला विनंती आहे. विष्णू विठ्ठल बांगर, राहणार वाघेरा, तालुका पाटोदा, जिल्हा बीड.
गेल्या 70 ते 75 वर्षापासून आज आमचं गाव मेंगडेवाडी या गावाला रोड नाही. आज माझ्या आजीला हॉस्पिटलला नेण्यासाठी रोड नाही. माझी आजी आज बहुत भरपूर आजारी आहे, कारण की मेंगडेवाडी हा रोड तत्काळ तत्काळ व्हावा ही गावकऱ्याच्या वतीने नम्र विनंती आहे. रामेश्वर प्रकाश शिंदे.